जिंका नवी कोरी बाईक राहाता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त 999 रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास 6 भेटवस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, राहाता. मोबाईल क्रमांक 9762752222.
तर अतिशय अभूतपूर्व असा सोहळा या ठिकाणी आपल्या राज्याचे मंत्री महोदय माननीय नामदार विखे पाटील साहेब आणि आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या शिर्डीच्या पावनभूमीमध्ये पार पडलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं आमच्या महिला भगिनींनी अतिशय मनोभावे या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे.
निश्चितच हा एक सगळ्यांच्या दृष्टीने, माझ्यासारख्याच्या दृष्टीने सुद्धा एक आनंदाचा क्षण आहे, कारण असा भव्य दिव्य कथेचा कार्यक्रम ज्या महाराजांची कथा ऐकण्यासाठी परराज्यातून हजारोच्या संख्येने लोक येत असतात, ते आज आपल्या लोणी येथे आपले आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब असेल, यांनी या कथेचा कार्यक्रम आयोजित केला. आणि बघा, गेल्या 4-5 दिवसापासून पूर्ण Maharashtra मध्ये फक्त लोणीच्या या कथेची चर्चा होती, कारण मोठ्या प्रमाणात मोठ्या स्वरूपात इथं भक्तमंडळ, भाविक मंडळ आलेले आहेत आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही प्रत्येकाची इच्छा असते का काहीतरी त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे. अशा कथेच्या माध्यमातून एक त्यामध्ये मनाची शांती असेल, या मनातील अडीअडचणी असेल, बऱ्यापैकी बघितल्यानंतर इथं कथेमध्ये बसलेले प्रत्येकजण प्रत्येकाच्या अडीअडचणी मनात महाराजांपर्यंत आणि भोलेनाथांपर्यंत पोहोचून त्याच्यातून कसा मार्ग निघेल यासाठी प्रयत्न करतो. आणि यासाठी खरंच डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचे कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण दादांनी हा कार्यक्रम अहिल्यानगरवासियांसाठी, लोणीवासियांसाठी आणला. आज संगमनेर तालुक्यातून सुद्धा मोठ्या स्वरूपात ज्यावेळेस मला आठवतं निवडणुकीच्या काळात मी फिरत होतो त्यावेळेस लोक मला सांगत होते का या महाराजांची कथेचा कार्यक्रम पंडित मिश्रा महाराजांचा कार्यक्रम इथं आयोजित केला पाहिजे आणि दादांनी सुद्धा निश्चित त्या दृष्टीने पुढाकार घेतला. खरंच खूप सगळे आज इथून जाताना खूप खूप आशीर्वाद घेऊन इथून चाललेत आणि खूप चांगला कार्यक्रम झाला.
राहाता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, Paithani, Dola silk, Kanjeevaram, partywear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहाता, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.